मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आशा गट प्रवर्तक व आशा वर्कर यांच्या दोन्ही संघटना मिळून पूनम गेट, जिल्हा परिषद सोलापूर येथे आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन सहभागी झाले होते. त्यावेळी आशा गट प्रवर्तक यांच्या डिसेंबरमध्ये आंदोलन केले होते. त्यावेळेस महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री यांनी आशा वर्कर व गटप्रवर्तक यांना मानधनवाढीचे आश्वासन दिले होते व शासनाचा जी आर काढतो असे सांगितले होते, परंतु राज्य शासनाने कोणतेही आदेश काढले नाही. त्यामुळे पुन्हा एकदा आशा वर्कर व गटप्रवर्तक यांनी पुन्हा बेमुदत आंदोलनाची हाक दिली आहे. यावेळेस महाराष्ट्र राज्य संघटनेचे अध्यक्ष पाटील मॅडम व आशा गटप्रवर्तक सोनाली साठी, आशा वर्कर ममता इनामदार, संगीता मोरे, मीरा सावंत, रुक्मिणी मिसाळ, लक्ष्मी केराकुडा आदी उपस्थित होते व सोलापूर शहर व ग्रामीण भागातून अनेक आशा वर्कर येऊन आंदोलनात मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता.
नमस्कार, मी पुष्पा पाटील, महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक फेडरेशनची राज्य महासचिव. अ, प्रामुख्याने आम्ही या ठिकाणी अ, आमच्या काही प्रमुख मागण्यांसाठी आंदोलन करतोय. वास्तविकता अठरा ऑक्टोबर ते नऊ नोव्हेंबर या दरम्यान तेवीस दिवसाचा आम्ही संप केला होता. त्यात तीन प्रमुख मागण्या होत्या. एक, आशा आणि गटप्रवर्तकांना इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे दिवाळी बोनस मिळावा आणि जी काही ऑनलाईन कामाची सक्ती आशा आणि गटप्रवर्तकांवरती होत होती ती त्यांच्यावरती ती ऑनलाईन कामाची जबाबदारी देण्यात येऊ नये. कार्य सेवेमध्ये सामावून घेऊन अ, घे घेत नाही तोपर्यंत त्यांना कंत्राटीच्या सेवा शर्ती लागू कराव्यात. या तीन प्रमुख मागण्यांना घेऊन तेवीस दिवसाचा संप झाला आणि ते संपाच्या दरम्यान एक नोव्हेंबरला आपल्या आरोग्यमंत्र्यांनी मध्ये अचानकच आम्हाला अपेक्षित नसताना एक घोषणा केली की त्यामुळे पुन्हा आम्ही बारा जानेवारीपासून संपूर्ण महाराष्ट्रातल्या सत्तर हजार आशा आणि साडेतीन हजार गटप्रवर्तक जोपर्यंत आमचा जो जे काही बोलणं आहे त्याचा शासकीय आदेश निघत नाही तोपर्यंत बेमुदत संपावर आहोत आम्ही.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.